चला तर मंडळी, Suvarna's Kitchenमध्ये आज एकदम चटपटीत चायनीजचा पदार्थ तुम्हाला दाखवते. बाहेरून एकदम क्रिस्पी आणि खायला एकदम टेस्टी झालेली आहे. तर चला रेसिपीला अधिक वेळ न लावता सुरुवात करू. सुरुवातीला इथे मी चार बटाटे घेतले. संपूर्ण बटाट्याची साल काढून तुमच्या आवडीप्रमाणे याचे काप करून घ्यायचे. बटाटे मोठे असेल तर थोडासा अर्धा कापून घ्या. बटाटा कापल्यानंतर लगेच लाल पडतो, त्यासाठी तो आपल्याला पाण्यामध्ये टाकायचा आहे. आता शेगडीवरती एखादं पातेलं ठेवायचं आहे आणि त्यामध्ये बटाटे बुडेल असं पाणी ठेवायचं. एक चमचा मीठ टाकलं चवीनुसार. पाण्याला उकळी आली की कापलेले बटाटे स्वच्छ धुवून त्यामध्ये टाकायचे आणि आपल्याला फक्त अर्धवट हे बटाटे शिजवून घ्यायचे, म्हणजे फक्त पन्नास टक्के बटाटा इथे आपल्याला वाफवून घ्यायचा आहे. पूर्णपणे अजिबात बटाटा शिजवायचा नाही. बटाटे हा बॉईल झाल्यानंतर एखाद्या भांड्यामध्ये काढून घ्यायचा. त्यानंतर यामध्ये काही मसाले टाकायचे. इथे मी पाव चमचा हळद, अर्धा चमचा लाल मिरची पावडर आणि चवीनुसार एक चमचा बारीक मीठ घेतलं. त्यानंतर यामध्ये दोन चमचे मैदा आणि दोन चमचे कॉर्नफ्लॉवर टाकायचे. त्यामध्ये दोन चमचे व्हिनेगर आणि थोडंसं पाणी टाकायचं. आता सर्व काही आपल्याला हे बटाट्याला लावून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला हे बटाटे मिक्स करून घ्यायचे. त्यानंतर शेगडीवरती कढईमध्ये इथे मी तेल तापत ठेवलेले आहे. तेल चांगलं कडकडीत तापल्यानंतर यामध्ये आपल्याला बटाटे फ्राय करून घ्यायचे. बटाटे तळत असताना गॅसची फ्लेम आपल्याला हाय किंवा मीडियम ठेवायची आहे. दोन तीन मिनिटं आपल्याला बटाट्याचे काप ना क्रिस्पी होईपर्यंत छान तेलामध्ये तळून घ्यायचे. क्रिस्पी झाल्यानंतरच आपल्याला हा बटाटा तेलातून काढायचा आहे. तर इथं तुम्हाला आवाजावरून समजलंच असेल बटाटे किती क्रिस्पी झालेले आहे आणि आतून पूर्ण ते शिजले जातात. सर्व बटाटे मी इथे तळून घेतले. त्यानंतर एक कांदा उभा कापून घ्यायचा आहे. पंधरा ते वीस लसूण पाकळ्या आपल्याला बारीक चॉप करून घ्यायच्या आहे. त्यानंतर अर्धा इंच आल्याचा तुकडा पण इथे मी किसणीने किसून घेतला. त्यानंतर यामध्ये आपल्याला कांदा पात पण लागणार आहे. तर इथं मी थोडीशी कांदा पात आहे ना बारीक कापून घेतली. त्यानंतर एक शिमला मिरची ती पण आपल्याला उभी कापून घ्यायची आहे. सर्व काही पूर्वतयारी झाल्यानंतर शेगडीवरती एक कढई ठेवायची. त्यामध्ये थोडंसं तेल, चॉप केलेला लसूण आणि आलं टाकायचं. दोन तीन हिरव्या मिरचीचे उभे काप करून टाकायचे. चांगलं परतवून घेतल्यानंतर यामध्ये कांदा पात आणि आपण कापलेली शिमला आणि कांदाही टाकायचा. हे सर्व काही आपल्याला हाय फ्लेमवरतीच परतायचं आहे, म्हणजे भाज्या आहे ना क्रंची राहतील, मऊ पडणार नाही. आता यामध्ये आपल्याला काही मसाले आणि सॉस टाकायचे. इथे मी पाव चमचा हळद पावडर, अर्धा चमचा लाल तिखट आणि चवीनुसार अर्धा चमचा बारीक मीठ टाकलं. दोन चमचे टोमॅटो सॉस आणि दोन चमचे सोया सॉस टाकायचा आहे. त्यानंतर पुन्हा हे चांगलं परतवून घ्यायचं. एक चमचा इथे मी कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे, त्यामध्ये पाणी टाकून याची पेस्ट करायची, थोडीशी पातळच करायची. भाज्या परतून झाल्यानंतर यामध्ये दोन चमचे व्हिनेगर आणि तयार केलेली कॉर्नफ्लॉवरची पेस्ट टाकायची. एखादा मिनिटभर छान पेस्ट परतून घ्यायची. त्यानंतर शेगडी बंद करून टाकायची आणि तळलेले बटाट्याचे काप यामध्ये चांगले मिक्स करून घ्यायचे. सजावटीसाठी तुम्ही यामध्ये थोडेसे पांढरे तीळ टाकू शकता. त्यानंतर आपले आलू चिल्ली इथे तयार झालेली आहे. बाहेरून क्रिस्पी, आतून एकदम सॉफ्ट अशी आपली ही आलू चिल्ली इथे तयार झालेली आहे. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. पुन्हा नवीन रेसिपीसह लवकरच भेटू. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.